नमस्कार मंडळी, परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पार्सल आलेलं आहे, आता आपण पार्सल खोलूया, काय आणलंय बघूया,
काय आणले काय आणलंय?
काय घेतलंय बघा. इथं इथं बघा आम्ही काय करतोय.
कात्री बारकीच घेतलाय काढायला.
असू दे, आमच्या दुकानात हीच कात्री आहे, हीच घेतल्या.
पार्सल आहे एवढं बारकं, कात्री आहे एवढी मोठी.
असू दे व राजश्री मॅडम.
छोटा पॅकेट बडा धमाका काय बघूया आता. तट्टा डाडा, हे कुठलं म्युझिक?
असू दे, म्युझिक नवीन आहे.
चार चारशे रुपयाची बॅग आणि चार लाख रुपये त्याच्यात ठेवायला आहेत का?
चार लाख नसले तरी चार रुपये तरी आहे त्या बॅग मध्ये ठेवायला आमच्याकडे.
चार रुपयासाठी तुम्ही एवढी मोठी बॅग घेतलाय वे?
आता ह्यांनी विचारले याला फाईव्ह स्टार देणार आहे का? मी बघतो, क्वालिटी बघतो याची, फाईव्ह स्टार द्यायची क्वालिटी आहे का. ते आपल्याला कमी होणार, याला अजून वाढवायला पाहिजे.
काय हिरोईनीगत बॅग घेतल्या
असू दे, मी हिरोईनीच आहे, माझ्या जीवाला मी हिरोईन आहे बरं का.
तुमच्या जीवाला.
हा,
बघा पैसे, बघा बघा पैसे.
पैसे बघा,
पैसे घ्या, पैसे पैसे घ्या, घ्या पैसे घ्या, अजून देतो थांबा.
ठीक आहे, पैसे घ्या, पैसे घ्या, घ्या पैसे घ्या. अरे वा वा,
ले लो ले लो ले लो ले लो सेल ले लो, बंपर धमाका बंपर, ले लो ले लो ले लो.
बंपर बंपर धमाका. अरे काय आहे?
एवढ्याशा पर्स मध्ये एवढं चिंदी बसलं होतं बरं का युट्यूब फॅमिली.
त्याला आता काय करता?
हॅलो, उद्या परवा काय करणार?
ही चेन
अं, तीन दिवस लोकल पण नाही येणार.
त्यात एक पाचशेची नोट तर गावते का बघा जरा.
नाही, ते कंपनी आपल्याला कशी देणार पाचशेची नोट.
काय नाही, कारखाना पाठवत होतो.
माझी तर लई इच्छा असते नवीन पर्स घेतलं का नाही तर काही तर मिळेल का असं वाटते मला.
आणि म्हणजे काय, सकाळी आठ वाजता काहीतरी मुलाला का मुलीला शाळेत सोडायला
कापड कसं आहे बघा, नुसतं कप्पे दाखवू नका आम्हाला.
लागतं.
कापड छान आहे.
परत काहीतरी दहा वाजता मोकळं होतं.
युट्यूब फॅमिली तुम्हाला माहिती आहे का, सहा महिन्यातलं दुसरं पर्स आहे हिचं.
दहा ते बारा एक वाजेपर्यंत काय काम नसतं. परत काय आणि काय काम लागलं तर, नाहीतर दिवसभर तिथं थांबूनच राहायचं.
सहा महिन्यात दुसरं पर्स आहे. बिझनेसमॅन,
तेच किती काय काम ठेवायला, तीन दिवस काम ठेवलं.
बिझनेसमॅन नाही, बिझनेस वुमन.
बिझनेस वुमन, वुमनला लोकांना पर्स लागतात, तर मला अशी पर्स नाही आवडत बरं का, मला ती अशी याची पर्स आवडते.
तर बोलून घेतो त्याच्याबरोबर.
तुम्हाला कोण सांगितलेलं अशी खरेदी करायला?
आता मी हे मला पसंत पडली तर ठेवणार, नाहीतर रिटर्न करणार.
ड्रायव्हर बरोबर बोल, ड्रायव्हर बरोबर ते बरोबर ऍडजस्ट करून लावतो.
मला नाही, मी सांगू शकत नाही.
आता सांगा ना पसंत आहे का नाही.
त्याच्या रुपये घेतो.
हे बारकं होत
एकोणऐंशी बहात्तर
हां, तुमच्या म्हणजे याला बॉडीला, तुमच्या अंगाला शोभणार नाही. एवढ्या मोठ्या बाईकडे एवढा छोटा पर्स शोभत नाही.
झिरो चव्वेचाळीस तीनशे एकोणपन्नास.
हे पैसा नसतो बरं का एवढा. माझ्या दुकानाच्या सामानासाठी जरा मोठा घेतलाय मी.
तुम्हाला खरं हिनं पर्स कशाला सांगितलं सांगू का? पर्स वगैरे काय म्हणजे पर्समध्ये पैसे ठेवायला नसतात,
परत आजीचं नाव मला ते
दुकान
फक्त हिचा मोबाईलच एवढा मोठा आहे ना <laughs>
काय दुकानात गिऱ्हाईक आलं की पडायला लागतं.
चार्जर, मोबाईल,
एक दिवस
त्यासाठी एवढा मोठा पर्स घेतला हिनं.
चार्जर रोज दुकानात आणावा लागतो, मोबाईल रोज दुकानात आणावा लागतो,
स्टँड
काय नंतर बघता येईल.
स्टँड लागतो दुकानात, त्यासाठी मी
मोबाईलचा.
हा.
ये परमेश्वरा, जाऊ दे आता असंच.
बरं चला, कमेंट करून सांगा.
चला तर बाय सर्वांना. कमेंट करून सांगा पर्स.
मला तर आवडली नाही, मी इथंच कमेंट करते, मला नाही आवडली.
पण मला सांगा, चला म्हणताय तुम्ही, कुठं बाजारात जायचं आहे का?
पैसे कोण आणायला.
आता पर्स पर्समध्ये पैसे नाही आहेत.
पर्स पर्समध्ये पैसे तर असले काढलेत बघा. आता हे मिळणार कधी आणि मिळवणार कधी आणि त्या पर्समध्ये घालायची.
हे बघा, हे घ्या. कुणाला जर चूल पेटवायची पाहिजे असेल, चूल पेटवायला, तर कमेंटमध्ये सांगा.
हा, उन्हाळ्यात चूल पेटवायला लावा आता आम्हाला.
<laughs>
चला तर इथे आपला ब्लॉग बंद करूया. व्हिडिओ शेवट पण पाहिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन, आभार. सगळं सगळं तुम्ही पर्स घेतली म्हणून मी स्वतःला अभिनंदन दिलं.
आभार हो, अभिनंदन कशाचं देताय आम्हाला? नाही, आम्हाला पर्स आवडलीच नाही तर तुम्हाला कशाला अभिनंदन देऊ?
मला आवडली नाच पण ती.
चला, okay, bye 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 bye.
Bye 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 bye.